नमस्कार. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट घडवून आणण्यात महात्मा गांधी पोलिसांच्या तत्परतेमुळे झाले शक्य. मिरजेच्या महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीस गेलेल्या बाळाला अवघ्या 48 तासात शोधून बाळ चोरणारी महिला सारा सायबा साठे वय 24 आणि नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आले. सदर नवजात बालक हे सुखरूप आहे. महात्मा गांधी चौक ठाण्याच्या पोलिसांनी फार मोठी कामगिरी केली आहे. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली आहे. मिरज सिव्हिलमधून चोरीला गेलेले हे बाळ पोलिसांच्या कौशल्यपूर्वक तपासामुळे आणि सतर्कतेमुळे केवळ 48 तासांमध्ये सुखरूप सापडले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी बाळाला आई कविता समाधान आलदर यांच्याकडे दिले. बाळ सुखरूपपणे पोलिसांच्यामुळे मिळाल्यामुळे नातेवाईकांनी पोलिसांचे मनापासून आभार मानले आहेत. मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमधून 3 दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका अज्ञात महिलेने या बालकाला पळून नेलं होतं. या घटनेमुळे खळबळ माजली होती. सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान आलदर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली होती. अज्ञात महिलेने नवजात बालकाला पळवून नेलं होतं. पोलिसांनी विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती. सांगली जिल्हा पोलीस दलासमोर अनोळखी महिलेचा शोध घेण्याचे तसेच बाळाला सुखरूप शोधून काढण्याचे मोठे आव्हान उभे राहिले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी CCTV फुटेजवरून महिलेचा तपास सुरू केला आणि महिला कोठून आली याची माहिती पुढे आल्यानंतर अखेर महिलेचा शोध घेऊन तिला ताब्यात घेण्यात आलं. बाळाला सुपूर्द करताना आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आईकडे बाळाला सुपूर्द करताना सर्वांच्या चेहऱ्यावर हसू फुलले होते. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे व त्यांच्या DB पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.